खरं तर राज्यात आणि देशात शहरामध्ये संपूर्ण गणपतीची धामधूम सुरू आहे आणि गणपतीचे देखावे पाहण्यासाठी देशभरातून, राज्यभरातून, इतर ठिकाणीतून अनेक भाविक नागरिक येत असतात. मात्र गणपती ही बुद्धीची, कलेची आणि विद्येची देवता आहे. मात्र याच विद्यार्थी जे आपल्या आता आपण पाहतोय, हे विद्यार्थ्यांचे आईवडील वेठबिगारी करतात आणि ते आपापल्या कामाला निघून जातात. मात्र या मुलांना शिक्षण देण्याचं, या मुलांना चांगलं वळण लावण्याचं आणि या मुलांना समाजामध्ये चांगलं स्थान मिळण्याचं काम हे आयडेंटिटी फाउंडेशन करत आहे. आणि याच आयडेंटिटी फाउंडेशनने मुलांना पुण्याचा गणेशोत्सव दाखवून आपल्या संस्कृती शिकवण्याचं, संस्कृतीचं दर्शन घडवण्याचं एक काम केलेलं आहे. त्या मॅडम देखील आपल्यासमोर आहेत. मॅडम, हे विद्यार्थी तुम्हाला कसे, म्हणजे ह्या विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही कसे पोहोचलात, यांचा आता प्रतिसाद कसा आहे आणि विद्यार्थी आता यांच्यामध्ये काय काय बदल झालेत?
सर नमस्ते, मी नूतन शिंदे आयडेंटिटी फाउंडेशनमधनं बोलते. आधी आम्ही सर्वे करतो ह्या मुलांचा. प्रत्येक वस्तीवर जाऊन आमचा सर्वे असतो. प्रत्येक ताई जाते, ताईबरोबर काका पण असतात. आणि जी मुलं शाळेत जात नाहीत का त्यांचं कारण आहे हे जाणून घेऊन त्यांना आम्ही शाळेत घालतो. त्यांचा काय प्रॉब्लेम असेल आर्थिक किंवा दुसरं काही, तर आम्ही सगळी त्यांना मदत करतो आणि शाळेत घालण्याचे प्रयत्न करतो.
मग यांचे आई वडील करतात काय, कुठे असतात?
यांचे आईवडील बिगारी काम करतात, काही हाऊसकीपिंगचं काम करतात. हे सकाळी जातात त्यांचे आईवडील की संध्याकाळीच येतात.
मग त्यांना माहितीत का आपली मुलं कुठं असतात, काय करतात?
त्यांना आम्ही सांगतो जाऊन, प्रत्यक्ष त्यांची भेट असते, पालक भेट. त्यास त्यामध्ये ताई आणि काका असतात. ते काका प्रत्यक्ष भेट घेऊन थांबतात. ज्यावेळेस ते मुलं पालक घरी येतात त्यावेळेस ताई आणि पालक त्यांची भेट घेऊन त्यांना सांगतात. पहिले मग बालवाडीपासून ते दहावीपर्यंत ही मुलं एका शाळेमध्ये शिकतात.
शाळा बरं बरं ह्यांच्याकडनं तुम्ही काही आर्थिक मदत म्हणजे पालकांकडून घेता का स्वखर्च
नाही, आम्ही स्वखर्चाने आमची मदत करतो, पालकांकडे काहीच मदत घेत नाही.
मागत नाही? आणि गणपती पाहिलेत का? तर या मुलांनी अनेक गणपती देखील आता पाहिलेले आहेत आणि ही मुलं आता एक चांगल्या जीवन जगण्याचा आता प्रयत्न करत आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.